नमस्कार, मी आहे लीला. नमस्कार, मी आहे नमस्कार, मी आहे लीलाची बाई. नमस्कार, मी आहे लीलाची आई आई. नमस्कार, मी आहे शाळेतला विद्यार्थी. नमस्कार, मी आहे लीलाचा मामा. मी नमस्कार, मी आहे आई गोलीवाला. नमस्कार, आम्ही दोघं आहे शाळेतले विद्यार्थी. आम्ही सर्व मिळून नदी या पाठाचे सादरीकरण करणार.
बोलणार. Very good. हां. एक होती मुलगी, तिचे नाव लीला. इयत्ता ती इयत्ता चौथीत आणि भारी खोडकर होती. तिला लोकांना त्रास कसा द्यावा असे तिला नेहमी वाटायचे. पण तिला खोड्या करण्याची भारी हौस. स्वतःच्या मनात येईल तसे ती करायची अशी तिची इच्छा असायची. ती त्यासाठी ती मजेशीर मजेशीर युक्त्या योजायची, शोधायची. तिचे घर होते गावाच्या एकदम टोकाला. तिच्या घराच्या मागील बा वा- बाजूला होते वावर. थोडे चालत गेले की होती नदी. एक दिवस लीलाला बर्फाचा गोळा खावा वाटला. आई म्हणाली नको खाऊ, ताई म्हणाली नको खाऊ. माई म्हण मा, माई म्हणजे तिची आजी. कोण आहे? माई म्हणाली,
लीला लीला, नको खाऊ गोळा,
दुखेल तुझा गळा,
दुखेल तुझा गळा,
सगळं पाणी होईल.
सगळं पाणी तुझ्या नाकात गोळा.
Very good. आता आता काय करावे बरे? लीलाला असे वाटू लागले. ती विचार करू लागली. तिला एक युक्ती सुचली. ती नदीकडे गेली.
नदी ग नदी, लीलाचा खाचाय बर्फाचा गोळा.
माई म्हणाली नको खाऊ गोळा,
माई म्हणाली नको खाऊ गोळा, दुखेल तुझा गळा,
दुखेल तुझा गळा, खाऊ का नको?
खाऊ का नको?
पण नदी कशी बोलणार? परत लीलाच म्हणाली खा की मग.
खा की मग.
आणि मग लीला पळत जा पळत जा आणि पटकन खा. लीला म्हणाली अगं पण माझं अगं पण तुझं कसं ऐकू? ताई म्हणाली नको खाऊ, आई म्हणाली नको खाऊ, माई म्हणाली नको खाऊ, पण नदी कशी बोलणार? परत लीलाच म्हणाली,
ताईपेक्षा आई मोठी, आईपेक्षा माई मोठी,
माईपेक्षा नदीबाई मोठी.
माईपेक्षा नदीबाई मोठी.
लीला लीला परत प- पळत पळत गोळेवाल्याकडे गेली. गोळा खाऊन परत आली. दे ना तिला गोळा. गोळा खाऊन परत आली. तिला बोलणारी नदी खूप आवडली. ताई, माई, आई यांच्यापेक्षा मोठी नदीबाई. तिची परवानगी मिळाली. प मग आपण हवे ते करू शकतो असे तिला वाटले. एक दिवस लीलाला आला कंटाळा. इकडे तिकडे फिरतो आता. ले बुडवावी शाळा. तिने विचार ताईला विचारले. ताई म्हणाली हा.
शाळा नाही
माई म्हणाली, थांब थांब,
आळ्या घडीला आळ्या जल कंटाळा बुडवू नको शाळा,
शिकून सवरून होशील
शिकून सवरून
सुखी माझ्या बाळा.
सुखी माझ्या बाळा.
लीला चिडली. लीला चिडली. कुणी कसे बुडू देत नाही शाळा, शाळेला जाते असे सांगून ती नदीकडे निघाली. हा
नदी लीलाला आलाय कंटाळा, वाटते शाळा, काय करू?
बुडवा काय करू? पण नदी कशी बोलणार? मग लीलाच बोलली, आलाय जर कंटाळा
आलाय जर कंटाळा
तर बिंदास्त बुडव शाळा.
तर बिनधास्त बुडव शाळा.
या ताई माई आई माईपेक्षा मोठी नदीबाईने परवानगी दिली म्हटल्यावर लीला शाळेला गेलीच नाही. इकडे तिकडे दिवसभर नदीकाठी वावरात खेळत राहिली. संध्याकाळी घरी आली. संध्याकाळी घरी आली. तिची ताई तिच्याच वर्गा शाळेत सातवीत शिकत होती. लीलाने शाळा बुडवली हे तिच्या ताईला कळले. तिने माईला तिने आई आणि माईला सांगितले. त्या तिघींनी बोलणारी लीलाची बोलणारी नदी पण कळली होती. त्या तिघींनी लीलाची गंमत करण्याचे ठरवले. तिला शाळा बुडवल्याबद्दल कोणीच काही बोलले नाही. काही दिवसांनी भोला मामा लीलाचा भोला मामा आला. भोला मामा नेहमी खाऊ घेऊन यायचा. त्या दिवशी नेमकी लीला शाळेत निघाली होती. तिचा मामा आला. लीलाला खूप आनंद झाला. त्याला
काय खाऊ आणलास?
तिने विचारले. भोला मामा म्हणाला, लीला ग लीला,
लीला ग लीला,
माझ्या लाडक्या बाळा, म्हण
माझ्या लाडक्या बाळा, म्हणून आणले
खाऊ म्हणून आणलेत बदामी पेढे सोळा.
सोडा पेढे, ते पण बदामी.
लीला एकदम खुश झाली, पण शाळेत जायला उशीर होत होता म्हणून ती पळत शाळेत आली. संध्याकाळी आल्यावर आल्याबरोबर पेढे खाणार. लीला ओरडतच घरी आली. दिवसभर तिच्या डोक्यात पेढेच नाचत होते. पेढे कुठे ठेवले असतील? लीलाने आल्याबरोबर माईला विचारले. चल
आई, पेढे कुठे ठेवले?
तू म्हण.
गळ्यावर बुट्टी डब्बा ठेवलाय बघ.
थांब थांब. लीलाने स्टूल घेऊ घेऊन उभी राहिली आणि डबा काढू लागली. डबा उघडून बघितला तर डबा रिकामा.
आई, याच्यात पण एक बी पेढा नाहीये.
तिने ताईला हाक मारली.
हा कसं पेढे होते.
तिने ताईला हाक मारली.
ताई कुठे आहे?
नीला परसातून पळत आली. मग ते पेढे कुठे गेले? आईने विचारले. कुठे गेले म्हणजे मीच खाल्ले. म्हण कुठे गेले म्हणजे मीच खाल्ले.
कुठे गेले? मीच खाल्ले.
मी खाल्ले आठ,
मी खाल्ले आठ,
नदीला दिले आठ.
नदीला दिले आठ.
नीला म्हणाली, तू बदामी पेढे नदीत.
तू बेदामी पेढे नदीत टाकले.
मूर्ख कुठली.
मूर्ख कुठली.
आई नीलावर ओरडली, अहो अगं हो, तू म्हणालीस ना.
आई म्हणाली पेढे नको खाऊ.
ताई म्हणाली पे माई म्हणाली पेढे नको खाऊ.
माई म्हणाली पेढे नको खाऊ.
मग मी नदीबाईला विचारले.
मग नदीबाईला विचारले.
नदी म्हणाली, नीला ग नीला.
नदी म्हणाली नीला गनीला.
नदी म्हणाली, नीला ग नीला, पेढे आहेत सोळा,
नदी म्हणाली नीला गनीला, पेढे आहेत सोळा,
तू घे आठ आणि मला दे आठ.
तू घे आठ, मला दे आठ.
अगं पण नदी कशी बोलेल?
पण अगं पण नदी कशी बोलेल? नदी कशी बोलेल?
बोलते तशी, नीला म्हणाली. काय
काय ग लीला, नदी तुझ्याशी बोलते का?
माईने विचारले. अगं आई, अगं माई, मीच तर लीलाला गोळा खाय तीच तर लीलाला गोळा खायला सांगते, शाळा बुडवायला सांगते, हो की नाही लीला? नीला मध्येच बोलली. नीला आता चिडली होती. तिच्या तिची खोडी तिच्यावरच उलटली होती. आता काय करावे बरे? तिला थोडासा विचार आला आणि म्हणाली, ताई समजलं ग बाई,
आई माई समजलं का बाई,
नदीशी बोलायला
नदीशी बोलायला
आता जाणार नाही.
आता जाणार नाही.
माई हसत कपाटाकडे गेली आणि पेढ्यांचा डबा घेऊन आली. लीला म्हणा लीला आणि नीला,
लीला आणि लीला
घ्या एक एक पेढा आणि खेळायला पळा.
ह्या एक एक वेळा खेळायला पळा.
ले पेढा मिळाला असे म्हणत लीला गोठ्याकडे पळाली. आता आता ही काय म्हशीला बोलायला लावणार की काय, माई हसून म्हणाली. या पद्धतीनं आमच्या इयत्ता चौथ्या वर्गाच्या विद्यार्थ्यांनी पाठाचे सादरीकरण केलेलं आहे. सादरीकरण कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you म्हणा.
Thank you.